माणसाची सवयच अशी आहे, जो उपयोगाला येईल त्याला धरून चालायचं, ज्याची गरज संपली त्याला सोडून द्यायचं. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं. जर एखाद्याला फसवण्यात तुम्ही यशस्वी झाला तर तो माणूस मूर्ख आहे असं समजू नका. त्या माणसाच्या विश्वासाला तुम्ही पात्र नव्हता असा त्याचा अर्थ आहे. तुम्ही तुमच्या अपयशापासून सर्वात जास्त शिकता, ना की तुमच्या यशापासून. राग सर्वात नीच भावना, ती तुमच्या प्रतिभाशक्तीला डागाळते आणि तुम्हाला तुमच्या चुकीच्या गोष्टी करायला भाग पाडते. जीवन हे सायकलवरच्या सफरीसारखं असतं. ही सफर करताना तोल सांभाळावा लागतो आणि त्यासाठी जीवनचक्र सतत फिरत ठेवावं लागतं. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे, पण अशक्य नाही. जीवनामध्ये स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारू शकतो त्याला कधीच पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. योग्य वेळी स्पष्ट शब्दात नाही म्हणायला शिकले तर मनाची शांती कोणीही भंग करू शकत नाही. आयुष्यात कुणासोबत कितीही चांगले वागा, आपण नेहमीच कुठेतरी कमी पडतो. कारण लोकांना फक्त आपल्या चुका दिसतात, आपण लावलेला जीव नाही. काही लोक असे पण असतात जे फक्त आपल्या समोरच आपले असतात. समोरचा आपल्याला काय समजतोय हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळत जातो. आयुष्यात त्या व्यक्तीला कधीच महत्त्व देऊ नका ज्या व्यक्तीवर तुमच्या रागावण्याचा आणि रुसण्याचा काही फरक पडत नाही. बरं झालं मला माझ्या आयुष्यात काही चुकीची माणसं भेटली नाही, तर मला माझी चूक कधीच कळली नसती. संसार म्हणजे काय असतं? कधी दोन मनाचं मिलन असतं तर कधी दोन जीवाचं भांडण असतं. एकानं विस्कटलं तरी दुसऱ्यानं आवरायला असतं. संकटाच्या वादळाला दारातच थोपवायचं असतं. काही आठवणी विसरता येत नाहीत, काही नाती तोडता येत नाहीत. माणसं दुरावली तरी मन नाही दुरावत. चेहरे बदलले तरी ओळख नाही बदलत. वाटा बदलल्या तरी ओढ नाही संपत. पावलं अडकली तरी चालणं नाही थांबत. अंतर वाढलं म्हणून प्रेम नाही वाटत. बोलणं नाही झालं तरी आठवण नाही थांबत. गाठी नाही बांधल्या म्हणून बंध नाही तुटत. परके झाले तरी आपलेपण नाही सरत. नवीन नाती जोडली तरी जुनी नाती नाही तुटत. रक्ताची नसली तरी काही नाती नाही तुटत.
एक काळ असा होता, कोणाला तरी तुम्ही फक्त स्टेशनवर सोडायला गेलात तरीही माणसांचे डोळे पाणावत होते. आता स्मशानात सुद्धा डोळे ओले होत नाही. सध्याच्या काळात जन्म आणि मृत्यू देखील महाग होत चाललेत. सिझेरियनशिवाय जन्म नाही आणि व्हेंटिलेटरशिवाय मृत्यू नाही. मग कशी काय होणार चांगल्या व्यक्तींची ओळख? खरंच अश्रू आणि हसू दोन्हीही बनावट होताना आसपास दिसत आहेत.